हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्याला कित्येक वेळा वाटते आपण खूप छान सगळं करायला पाहिजे, जे काही आपल्याकडे आहे तर आपण उत्तम प्रकारे करायला पाहिजे. हां, आपण घरचे ना, आजूबाजूला सगळे ना अगदी छान आपण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे असं वाटते. पण काय होते, कित्येक वेळेला आपल्याला आळस येतो. आळस म्हणजे काय, आपण म्हणतो नंतर करू, उद्या करू, अहो अजूनही भरपूर वेळ आहे की, हां, हे तरी येणार संध्याकाळी 6 वाजता, तोपर्यंत माझं केरवारे सगळे मला वाटते, हां, घर संध्याकाळी पण केर काढावा, फरशी पुसावी, अगदी चकचकीत ठेवावं म्हणून 6 वाजता हे येणार, आता तर 4 वाजले, चिक्कार अवकाश आहे असं आपण म्हणत असतो आणि पुढे पुढे ढकलत असतो. हे झालं पहिलं कारण. अशी भरपूर कारणं आहेत आणि ती कशी घालवायची हे पण मी सांगणार आहे. त्यामुळे हे आपण कायम प्रोक्रास्टिनेशन म्हणतो, पुढे ढकलायचं, उद्या करू, नंतर करू, वेळ आहे, आज कशाला पाहिजे. नाही, मनात आलं का नाही तर काम लगेच करून टाकायला पाहिजे, नाही तर नंतर करते नंतर करते म्हणायचं आणि नंतर तर काम होत नसते. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि हे बघा, कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, कधी कधी एकदम आपण ताजेतवाने असतो, खुशीत असतो. हे का? हे आपले डोक्यात डोपामाइन रिलीज होत असते. तर डोपामाइन रिलीज होते तेव्हा आपण एकदम खुश असतो, आनंदी असतो. ते हे रिलीज व्हायचं कधी बंद होते? हां, आपण जंक फूड का खाल्ला, रात्री व्यवस्थित झोप झाली नाही, ते हे रिलीज होत नाही. मग नॅचरली आपल्याला असं लेथर्जेटिक, नको बाबा हे करायला नको, तर करायला नको असं वाटत असते. हे झालं दुसरं कारण. बघा, ह्यातलं तुम्हाला कुठलं कारण तुमच्या समोर असते कायम, हे पण नोट करा आणि नंतर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तिसरं, हेल्थ इश्यूज, एस्पेशली लेडीजमध्ये आपले पाळीचे दिवसात एकेकाला त्रास होतो, पोटात दुखते, पाठ दुखते, दमल्यागत होते. अशा वेळी हे अगदी टेम्पररी आहे, ते 2-3 दिवस गेले की परत तुम्ही ताजे तवाने होता. हे पण एक कारण आहे. अशा वेळी तेव्हा विश्रांती घ्यायची.
आणि काही लोकांना का नाही प्रत्येक गोष्ट बोर होते. कुठलंही काम सांगा बोर होते, नको बाई बोरिंग आहे. तर भांडी घासायला बोरिंग, कपडे घडी करायला बोरिंग. मग असं बोरिंग काम आपण इंटरेस्टिंग कसं करायचं? तुम्हाला आवडीचं एखादं गाणं लावून ठेवा, अगदी छोट्या आवाजात, म्हणजे बाकीचे घरचे लोकांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून. तर गाणं ऐकत ऐकत किंवा अभ्यास करत असाल तर अभ्यासाचं काही लावून ठेवा, तर ऐकत ऐकत भांडी घासा किंवा कपडे घडी करून टाका. आणि नेक्स्ट हे बघा, आपल्याला प्रत्येकाला पाचवं काहीतरी मोटिवेशन पाहिजे. हे मला करायला पाहिजे, हे मला साध्य करायचं आहे, असं काहीतरी पाहिजे आपल्याला मनापासून. असं काही हेतू नसला, कुठलंच ॲम्बिशन नसलं, गोल नसलं की नाहीच होत. हे मला मिळवायला पाहिजे, हे मला करायला पाहिजे, काहीतरी इच्छा पाहिजे स्ट्रॉंग. ती तुमची इच्छा स्ट्रॉंग कधी होते तेव्हा तुम्ही काहीतरी करू शकता. ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपलं लाईफ डिसिप्लिन ठेवायचं. अगदी डिसिप्लिन लाईफ ठेवा. सकाळी उठल्यावर अमुक अमुक करायचं, अमुक वेळेला असं करत गेला का नाही, काही कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही. आणि एक गोष्ट आहे, आपली व्यवस्थित झोप झाली नाही तरी आळशी करायला नको असं होते. त्यामुळे झोप व्यवस्थित घ्यायची. खाणेपिणे जरा कमी केला तरी चालेल, पण झोपेत नाही. झोप आपल्याला व्यवस्थित घ्यायलाच पाहिजे. आणि आपल्याला स्ट्रेस असला कधी ते काय करायचं, आपण कामात बिझी राहायचं. कामात म्हणजे स्ट्रेन व्हायचं कामात नव्हे, जे कामाला काही जास्त स्ट्रेन नाही लागत. मी सांगितले का, कपडे घडी करायचे, हां, कपाट नीट लावायचं, वह्या पुस्तकं नीट लावून ठेवायची, असली सगळी कामं करत गेलं का नाही स्ट्रेस आपोआप नाहीसा होतो. आपल्याला लक्षातच येत नाही स्ट्रेस आहे म्हणून. स्ट्रेस कधी येतो? आपलं डोकं रिकामं असलं की येतो. आपण काहीतरी काम करत गेलं का नाही स्ट्रेस विसरूनच जातो आपण. आणि प्रत्येक कामात जरा इंटरेस्ट दाखवा ना, मला हे करायचं आहे, आवडते, मला हे करायला पाहिजे, इंटरेस्ट दाखवून करत जावा. आणि डिस्ट्रॅक्शन हे तरी मोबाईल फोन हल्ली अहो काही बायका कपडे धुवायला जाताना तिथे सुद्धा मोबाईल ठेवतात.
स्वयंपाकघरात मोबाईल ठेवायचा, काही करायला लागलं की करायचं, सासू तिकडनं आली पटकन बाजूला ठेवला, मिळेल तिथे नाही, असलं करू नका ना. तुम्ही वेळ ठेवा, ओके दुपारी सगळं आवरल्यावर तास 2 तास मला मिळतात तेव्हा मी मोबाईल बघणार आहे, ठीक बघा. पण असं केलं का नाही आपल्याला कुठल्या कामात इंटरेस्ट येत नाही. त्यामुळे डिस्ट्रॅक्शन्स कमी करा. आणि कंटिन्युअस काम केला तरी तुम्ही थकून जाल. मग काय करा, मध्ये मध्ये ब्रेक घ्या ना. हां, 5 मिनटं ब्रेक घ्यायचा, पेपर वाचा तेव्हा काहीतरी. हां, त्याच्याशिवाय आपल्याला कित्येक वेळा वाटते आम्ही एवढं सगळं करतो, कोणी आमचं कौतुक करत नाही, कोणी आपल्याला गिफ्ट देत नाही. अहो लोकांचं कशाला वाट बघता, स्वतः स्वतःला गिफ्ट द्या की. कॉफी करा मस्तपैकी घ्या, हां, असं काहीतरी करा. वॉकिंगला जावा, देवळात जाऊन या, स्वतःला स्वतः काहीतरी छोटंसं गिफ्ट द्यायचं आणि हा शाबास म्हणायचं, दुसऱ्यासाठी वाट बघत बसायचं नाही. आणि कित्येक वेळेला आपल्याला एन्व्हायरमेंट पण गरज असते बघा. आपल्या आजूबाजूला काम करणारे, शिस्तीत असणारे लोक असले की आपल्यालाही तसंच राहूया वाटते. आपल्या आजूबाजूला अगदी घाणेरडी वाटेल तसं करा, आपल्यालाही काही वाटत नाही मग. त्यामुळे आजूबाजूचे परिणाम होत असतो. अशा वेळी आपण ठरवायचं ते कसे का होईनात, मला नाही घाणेरडेपणा आवडत बाबा, मला स्वच्छ राहायचं आहे, मला स्वच्छ सगळं ठेवायचं आहे. अशा वेळी स्वतःला स्वतः ठरवून घ्यायचं आहे. आणि इंटरॅप्शन्स कमी करा. मध्ये मध्ये कोणी डिस्टर्ब करत असेल की सांगा मी आता हे काम करत असते, या वेळेला मला कोणी फोन करायचं नाही, बोलवायचं नाही. आणि फिजिकल फिटनेस राखून ठेवा. आता फिजिकल फिटनेसला काय करायचं, आहार, विहार, विचार. विचार पण चांगले पाहिजे मेंटल फिटनेसला. ह्याच्यामुळे आपलं फिजिकल फिटनेस व्यवस्थित ठेवा. कॉन्फिडन्स ठेवा जरा, हो मी करू शकते, मला होते. हां, रोजचं रुटीन ठेवा, गोल ठेवा, टू do list ठेवा. आज मी अमुक अमुक कामं करणार आहे, हे सगळं करा. आणि कधीही आपल्याला माहीत आहे का नाही, स्टार्ट आपण करताना कुठलंही काम आपल्याला कंटाळा येतो, नको वाटते, पण आपण तर काम करत गेलो, करायला लागलो की आपल्याला काही अवघड जात नाही किंवा इंटरेस्टिंग वाटत असते. आणि आपण आळस करून कोणाचा फायदा तेत, ओके तुम्ही तुमचं काम सोडून नुसतं रील बघत बसलात, रील्स एका पाठोपाठ, तुमचं काही फायदा होणार आहे त्यातनं? नाही आहे. तुमचं नुकसान होणार आहे हे तुम्ही जाणून घ्या. मी असं वागले तर माझं नुकसान होणार आहे, त्यामुळे मला माझं स्वतःचं नुकसान करायचं नाही आहे, म्हणून मला बिझी राहायला पाहिजे. आळसानं कोणाचंही ह्या जगात चांगलं होत नाही. तो आपला शत्रू आहे हे आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि आपण पूर्ण फोकस करून शेवटी हे सगळं आपण कोणासाठी करतो? स्वतःसाठी करतो, स्वतःचे फॅमिलीसाठी करतो, स्वतःचे कुटुंबासाठी करतो. मग आपण हे व्यवस्थित करायला पाहिजे का नाही हे आपलं आपल्याला सांगायचं. आपल्याशी तुम्ही सेल्फ टॉक करताना सपोज आपण काही गोष्टीत आपल्याला कळत असते आपण आळशी आहोत, आपण करत नाही म्हणून, मग स्वतःला बोला, नाही तुला बदलायला पाहिजे, तू बदलू शकतेस आणि मी बदलू शकते, मला बदलायचंच आहे, ठरवा. आणि रोज हे सगळे एकदम तुम्ही चालू करू नका, एक दोन एक दोन करत बघा, तुमचे नक्की बदल होईल. Wish you all the best.